आपल्या विविध प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी रायगड जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांनी आज सामूहिक रजेवर जात अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक धडक दिली आहे. राज्यात सुधारित शिक्षक व संच मान्यता आणि कंत्राटी शिक्षक भरतीला शिक्षकांचा ठाम विरोध असून हे धोरण ग्रामीण विद्यार्थ्यांचं नुकसान करणार आहे, अशी शिक्षक संघटनांची भूमिका आहे. तसेच जुनी पेन्शन लागू करावी अशी शिक्षकांची प्रमुख मागणी आहे. क्रीडा भुवन इथून निघालेल्या मोर्चात हजारो शिक्षक सहभागी झाले होते. हिराकोट तलावाजवळ पोलिसांनी मोर्चा अडवल्यानंतर मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. तेथे शिक्षक संघटनांच्या प्रमुख प्रतिनिधींना आंदोलकांना मार्गदर्शन केलं. आपल्या मागण्यांसाठी राज्यातील सर्व शिक्षक संघटना एकवटल्यात. आजच्या आंदोलनानंतर जर शासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, यापुढे आंदोलन तीव्र केले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. आजच्या आंदोलनामुळे जिल्ह्यातील बहुतांश प्राथमिक शाळा बंद होत्या. जिल्हाभरातून 2000 शिक्षक आजच्या मोर्चाला हजर होते.
शासनानं 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय काढलेला आहे संच मान्यतेचा, तो रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अशैक्षणिक जी कामं आहेत ती लादली जात आहेत. यासाठी राज्यातील सर्व शिक्षक आज रस्त्यावरती उतरलेले आहेत. आमची प्रामाणिक इच्छा आहे की आम्हाला गोरगरीब मुलांना शिकवू द्या, अशैक्षणिक कामं रद्द करा. कारण राज्यातली जी गुणवत्ता आहे ती जर वाढवायची असेल तर शिक्षकांकडे असणारी अशैक्षणिक कामं रद्द झाली पाहिजेत. त्याच पद्धतीनं ज्या काही आमच्या आर्थिक मागण्या आहेत त्या मागण्याही, त्यासाठी आम्ही सर्व राज्यातील सर्व शिक्षक संघटना आज एकत्र आलेलो आहोत. यामध्ये प्रामुख्यानं 2005 नंतर लागलेले जे बांधव आहेत त्यांची जुनी हक्काची पेन्शन त्यांना मिळाली पाहिजे. त्याच पद्धतीनं वेतन त्रुटीचा जो प्रश्न आहे तोही मार्गी लागला पाहिजे. सरसकट सर्व पदवीधरांना वरिष्ठ जे वेतन श्रेणी आहे पदवीधरांची विषय शिक्षकांना ती मिळाली पाहिजे. या मागणीसाठी राज्यातील आम्ही सर्व शिक्षक आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत.
हे जर आंदोलन यशस्वी झालं नाही तर शासन हे सर्वसामान्य गोरगरिबांसाठी आहे आणि गोरगरिबांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण आज धोक्यात आहे आणि असं शिक्षण वाचवण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून सर्व पालकांसहित आणि ग्राम शिक्षण समितीच्या सहित हे आंदोलन अजूनही मोठ्या पद्धतीने केलं जाईल आणि शासनाला वेठीस धरलं जाईल.